कृष्णल, आपण कुठे चाललोय?
मला.
आपल्या महाराजांकडे. आ? आपल्या महाराजांना तू मुजरा कसा करणार? असा. आणि असं छत्रपती शिवाजी महाराज की कसं बोलणार?
हाय गाईज, आज फर्स्ट जानेवारी आणि नवीन वर्षाची सुरुवात. तर मग आज सकाळी अचानक असा आमचा प्लॅन झाला आहे की जे महाराष्ट्रातील आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जे पहिलं मंदिर उभारण्यात आलेलं आहे, तर तिकडे आज आम्ही दर्शनासाठी निघालेलो आहोत. आणि कृष्णलने काही घरी नाश्ता केला नाही आणि मग तिचा गाडीत तो नाश्ता, चप्पड चप्पड बोलणं ते सगळं चालूच आहे आणि आम्ही प्रवासाला सुरुवात केलेली आहे.
आणि घरी मम्मा बोलत होती ना पोहे फिनिश करून घे, केलेस तू? बॅगेत ठेवू झालं खाऊन?
ते खूप लांब आहे, म्हणजे दोन अडीच तास तर आम्हाला तिकडे पोचायला लागणारच आहे.
तो कॅमेरा तुझ्याकडे बघतोय.
कशाला?
कृष्णल किती छान दिसते म्हणतोय.
अपने को भांडुप पंपिंग पहुंचने के लिए कितना वक्त लगेगा?
काय?
तसं नाही पकडायचं.
यहाँ से दो घंटा दिखा रहा है। नहीं, भांडुप पंपिंग।
आणि अजून एक मेंबर आम्हाला इकडे ॲड झालाय, ते म्हणजे कृष्णलच्या
तर इकडं
Break it down, feel the sway.
दीदी आतू.
Guide the need, don't run away.
hi दीदी.
Tempo beats, let's ignite. Dance with me through the night. Baila, baila, sin parar. Shake your body, shine like star. Baila, baila.
तुम्हाला समोरच दिसत असेल आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. हे मंदिर भिवंडी इथे आहे आणि आम्हाला जवळजवळ अंधेरीपासून भिवंडी इथे यायला दोन अडीच तास लागले आहेत आणि अडीच तासाच्या या प्रवासानंतर आम्ही इथे पोचलो आहोत मंदिराजवळ. तुम्ही बघत असाल तर म्हणजे खूप गर्दी पण आहे इकडे आणि हे असं छान म्हणजे जुन्या पद्धतीमध्ये जे काही दगड बांध
डॅडा गेला, चल डॅडाच्या पाठी चल, चल डॅडाच्या पाठी.
मंदिराच्या समोरच एक अशी शिव शिवशंकरांची एक ध्यानस्थ अशी मूर्ती आहे, ती पाहून मन खूप प्रसन्न होतं. या मंदिराचं प्रवेशद्वार हे खूप असं मोठं बुलंद आहे. तुम्ही पाहू शकता केवढा मोठा तो दरवाजा आहे. गड किल्ल्यांवर आल्यासारखं फील देत आहे आणि प्रवेशद्वाराच्याच बाहेरच्या बाजूला हत्ती घोडे असं छान अशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये एंट्री केलेली आहे.
आर्थिक सहकार्य लाभले.
कुठे?
कृष्णलने असं सगळं एक्सप्लोअर करायला इकडे सुरुवात केली आहे. हे काय मम्मा, ते काय, हे सगळं विचारायला सुरुवात केली आहे. म्हणजे शिवाजी महाराजांना मुजरा कर म्हटल्यावर तिने असा छान मुजरा केलेला आहे आपल्या महाराजांना. गर्दी पण आहे इकडे, म्हणजे सगळी माणसांना लाईन लावावी लागत आहे इकडे.
रुपयाचं आर्थिक सहकार्य लाभले. खूप खूप धन्यवाद दादा.
हा.
एकशे एक रुपयाचं आर्थिक सहकार्य लाभलंय, धन्यवाद. या शिवकांचे जे गुण आहेत ते आपल्या अंगी यावेत या हेतूने मध्ये लहान लहान लेकरं असतात, काही वयोवृद्ध आजी आजोबा असतात, म्हणून विनंती असतो की आपण या हेतूने आर्थिक सहकार्य करत आहोत. आणि याच अनुषंगाने बदलापूरवरून आलेल्या शिवकन्या सुप्रियाताई दादा पाटकर या दादांकडून सुद्धा शंभर रुपयाचं आर्थिक सहकार्य लाभले. धन्यवाद. मी सर्व. त्यानंतर आपण जेव्हा महाराजांच्या समोर जाता तेव्हा आपल्याला प्रतिष्ठानाने फोटो काढण्यासाठी.
चल ये. आपल्या राजांची खूप छान अशी मनमोहक मूर्ती आहे. मंदिराच्या चहू बाजूंनी असे छान असे खूप देखावे लावले होते. तर कृष्णलने प्रश्नांना प्रश्न विचारायला सुरुवात केली होती, मम्मा हे काय, ते काय, ह्यांनी असं का.
महाराज. आणि हे कोण आहेत? हा, बाप्पाने काय दिलं महाराजांना? तलवार. कशासाठी? लढाई करायला. हा, चला अजून दाखवते तुला. शूटिंग चालू आहे, थांब ना. हे बा, आपले शिवाजी महाराज आहेत आणि शिवाजी महाराजांच्या या आई आहेत. शिवाजी महाराज छोटे होते ना तेव्हा त्यांची आई म्हणजे जिजाऊ, आईचं नाव काय? जिजाऊ. त्या सगळ्या गोष्टी सांगायच्या शिवाजी महाराजांना, गड किल्ल्यांच्या, तलवार कशी चालवायची ते सगळं चाल सांगायच्या त्या आपल्या शिवाजी महाराजांना. मग शिवाजी महाराज मोठे झाले, लढाया केल्या, मग ते जिंकले ना. मग ना तेव्हाचे शिवाजी महाराज आहेत आणि हे सगळे फ्रेंड आहेत त्यांचे, मित्र. फ्रेंड म्हणजे काय? मित्र. महाराज आहेत आणि हा बॅड माणूस होता. ओके.
कशाला
त्या बॅड माणसाला असं मारलं की ते ना आपल्या सगळ्या माणसांना खूप त्रास द्यायचे. बघ ह्यांनी आहे ना, ह्या बॅड माणसाने हे बघ कसं मारलं, सगळ्यांना खूप त्रास द्यायचे, म्हणून आपल्या शिवाजी महाराजांनी त्याला असं मारलं. ठीक आहे, त्रास दिला ना आपल्या माणसांना म्हणून मारलं. ठीक आहे. महाराज आहेत आणि शिवाजी महाराजांना नेव्ही ऑफ फादर म्हटलं जातं. का माहिती आहे? कारण आपल्या देशामध्ये सगळ्यात अगोदर म्हणजे सग पहिल्यांदाच शिवाजी महाराजांनी शिप आपल्या देशामध्ये आणली, म्हणून त्यांना नेव्ही ऑफ फादर म्हटलं जातं. ओके, कळलं तुला?
आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा आपल्या पुढच्या पिढीला समजला पाहिजे. तुम्ही सर्वजण आपल्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराला अवश्य भेट देण्यासाठी आपल्या मुलांना घेऊन इथे या आणि सगळं एक्सप्लोर करायला द्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय.